मुलंही सहज बनवतील अशा सोप्या पद्धतीने आज आपण रक्षाबंधनसाठी मस्त असे चॉकलेट्स बनवणार आहोत. नेहमी तेच तेच गोडाचे पदार्थ बनवण्यापेक्षा एकदा या पद्धतीने चॉकलेट्स बनवा, खूप टेस्टी होतात. तर सगळ्यात अगोदर आपल्याला एक वाटी घ्यायची, त्याच्यामध्ये एक ते दोन चिमूट आपल्याला मीठ घालायचं आहे. त्याच्यामध्ये मीठ ओलं होईल इतपतच पाणी घालायचं आहे. ते मिक्स झालं की याच्यामध्ये आपल्याला दोन टेबलस्पून बदाम घालायचे आहेत. बदाम बारीक कट करून मी याच्यामध्ये घातलेले आहेत किंवा अख्खे बदाम जरी घातले तरीही चालतील. त्याच्यानंतर एक टेबलस्पून इथे सनफ्लावर सीड्स आणि पंपकिन सीड घेतलेले आहेत. ते सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. जे मिठाचं पाणी आहे ते आपल्या सगळ्या ड्रायफ्रूट्सला लागायला हवं. याच्याऐवजी तुम्हाला दुसरे काही ड्रायफ्रूट्स वापरायचे असतील तर ते सुद्धा इथे तुम्ही वापरू शकता. तर याला व्यवस्थित आपलं मिठाचं पाणी लागलेलं आहे. त्याच्यानंतर गॅसवर आपण कढई ठेवलेली आहे. याच्यामध्ये आपल्याला हे ओले ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हे ड्रायफ्रूट्स आहेत ते रोस्ट करून घ्यायचे. जे सॉल्टेड ड्रायफ्रूट्स आहेत त्याचं कॉम्बिनेशन चॉ चॉकलेटसोबत अप्रतिम लागतं. एकदा या पद्धतीने तुम्ही करून बघा. तर त्याच्यानंतर एका बाऊलमध्ये मी इथे व्हाईट कंपाऊंड, मिल्क कंपाऊंड आणि डार्क कंपाऊंड तिन्हींचं कॉम्बिनेशन घेतलेलं आहे. हे कॉम्बिनेशन तुम्ही घेऊन बघा, अप्रतिम चॉकलेट होतात. तर सेम क्वांटिटीमध्ये घेतलेलं आहे, तुम्ही क्वांटिटी कमी जास्त केली तरीसुद्धा काहीच हरकत नाही आहे. किंवा मग तुम्हाला फक्त एखादंच कंपाऊंड वापरायचे किंवा डार्क कंपाऊंडच वापरायचे किंवा मिल्क वापरायचे किंवा व्हाईट वापरायचे तसंही वापरू शकता किंवा तिन्हीही कंपाऊंड क एकत्र करून तुम्ही वापरू शकता. हे सगळे कंपाऊंड आपल्याला बारीक चॉप करून घ्यायचेत. म्हणजे डबल बॉयलर मेथड जेव्हाही आपण चॉकलेट मेल्ट करण्यासाठी वापरतो तेव्हा या पद्धतीने आपल्याला कंपाऊंड आहेत ते बारीक चॉप करूनच घ्यायचे. गॅसवर एका पातेल्यामध्ये आपण पाणी गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यावर आपल्याला कंपाऊंडचं भांडं ठेवायचं आहे आणि चॉकलेट आहे ते मेल्ट करून घ्यायचे. मध्ये मध्ये हलवत राहायचे म्हणजे आपले चॉकलेट आहे ते एकसारखं मेल्ट होतं. आणि नेहमी घेताना जे आपलं कंपाऊंडचं भांडं आहे ते मोठं आणि खालचं पाण्याचं भांडं आहे ते छोटं घ्यायचं आहे. हे सतत हलवत आपल्याला व्यवस्थित चॉकलेट मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे याच्यामध्ये थोडेफार काही कंपाऊंडचे तुकडे राहिलेले असतील तर ते व्यवस्थित मिक्स होतात आणि मेल्ट होतात. तर आपलं चॉकलेट छान स्मूथ असं मेल्ट झा मिक्स झालेलं आहे आणि मेल्ट झालेलं आहे बघा. तर मी इथे एक मोल्ड घेतलेला आहे, कोणत्याही प्रकारचं इथे मोल्ड घेऊ शकता. तर मी इथे मिनी कॅडबरीचं मोल्ड घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हे चॉकलेट भरून घ्यायचं आहे. तर तुम्ही दुसऱ्या कोणत्याही प्रकारची इथे मोल्ड वापरू शकता. तर चॉकलेट भरताना काळजी घ्यायची, चमचा थोडासा तिरका करायचा आहे टाकताना, म्हणजे खाली पसारा होत नाही. बऱ्याचदा भरपूर खाली चॉकलेट सांडलं जातं. एकदा हे टॅप करायचं म्हणजे सगळीकडे आपलं चॉकलेट आहे ते व्यवस्थित पसरतं. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला आपण जे रोस्ट केलेले ड्रायफ्रूट्स आहेत ते टाकायचे आहेत.
आणि एकदा टॅप करून आपल्याला फ्रीजमध्ये हे सेट करायला ठेवायचं आहे. फ्रीझरमध्ये ठेवू शकता किंवा फ्रीजमध्ये ठेवू शकता. एक दहा मिनटामध्ये आपले चॉकलेट्स आहेत ते छान सेट होतात. तर इथे मी एक दुसरं मोल्ड घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये सुद्धा अगोदर मी ड्रायफ्रूट्स टाकलेलं आहे. त्याच्यानंतर याच्यावर मी जे चॉकलेट आहे ते पोर करतीये. हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित टॅप करून घ्यायचे आणि फ्रीझरमध्ये सेट करायला ठेवायचं आहे. तर ज्या आपल्या मिनी कॅडबरीज आहेत त्या सेट झालेल्या आहेत बघा. एक दहा मिनटं मी फ्रीझरमध्ये ठेवलेलं होतं. मस्त अशा आपल्या मिनी कॅडबरीज तयार झालेल्या आहेत. इथे तुम्ही पाहू शकता अगदी सहज अनमोल्ड होत आहे. जे दुसऱ्या मोल्डमधले आपले चॉकलेट्स आहेत ते सुद्धा आता सेट झालेले आहेत, ते सुद्धा आपल्याला अनमोल्ड करून घ्यायचे आहेत. अगदी सहज अनमोल्ड होतात बघा. तर मस्त असे आपले चॉकलेट्स तयार झालेले आहेत. हे चॉकलेट्स खाल्ल्यानंतर बाहेरचे जे मार्केटचे चॉकलेट्स आहेत ते विसरून जाल. खूप टेस्टी आणि हे चॉकलेट एकदा बनवून तुम्ही भरपूर दिवसांसाठी स्टोअर करू शकता, अजिबात खराब होत नाही, जशाच तसे हे चॉकलेट्स राहतात.